Marathi antimshabd daily digital news चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
महिला सक्षमीकरणासाठी आमदार सौ. सुलभाताई गायकवाड यांचा अभिनव उपक्रम. मोफत शिवणकला प्रशिक्षण शिबिराचे आमदार गायकवाड यांच्या हस्ते उद्घाटन. महिला वर्गात उत्साहाची लाट. आशळे, दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रात कार्यसम्राट आमदार सौ. सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या संकल्पनेतून आणि श्री मधु बहुद्देशीय फाउंडेशन यांच्या सहकार्याने महिलांसाठी पर्स, परकर व गाऊन बनविण्याचे मोफत प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचे उद्दिष्ट महिलांना स्वावलंबी बनविणे, त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी कौशल्य प्राप्त करून देणे आणि रोजगार निर्मितीच्या संधी वाढविणे हे आहे. या शिबिराचे उद्घाटन आमदार सौ. सुलभा गायकवाड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी मोठ्या संख्येने स्थानिक महिला, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी आमदार गायकवाड यांनी सामाजिक कार्यकर्ते हनुमानदादा कडू यांचे या उपक्रमात दिलेल्या मोलाच्या सहकार्यासाठी विशेष आभार प्रदर्शन केले. आमदार गायकवाड म्हणाल्या, महिला सक्षमीकरण हे माझ्या कार्याचे प्रमुख ध्येय आहे. महिलांना रोजगार मिळावा, त्यांचे कौशल्य वाढावे आणि त्यांनी स्वाभिमानाने जगावे यासाठी मी पुढेही प्रयत्न करणार आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून आश्रय परिसरातील महिलांना स्वावलंबनाचा नवा मार्ग मिळेल. या कार्यक्रमात महिला वर्गाकडून आमदार सुलभाताई गायकवाड यांचे मनपूर्वक स्वागत व सत्कार करण्यात आला. महिलांनी व्यक्त केले की सुलभाताई सतत महिलांसाठी कार्यरत असतात आणि त्यांनी आम्हाला आत्मनिर्भरतेचा नवा मार्ग दाखवला आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे आमच्या जीवनात बदल घडत आहे. कार्यक्रमादरम्यान आमदार गायकवाड यांनी पुढे सांगितले की, महानगरपालिका प्रशासन आणि शासनाच्या विविध योजना महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेणार आहे. महिलांसाठी नवीन रोजगार निर्मितीच्या योजना राबविण्यासाठी आणि स्वयंसहायता गटांना बळ देण्यासाठी मी सतत पाठपुरावा करत राहीन. या मोफत प्रशिक्षण शिबिरात महिलांना व्यावसायिक प्रशिक्षकांकडून मार्गदर्शन दिले जाईल. प्रशिक्षणात आवश्यक शिवण साहित्य आणि प्रत्यक्ष प्रात्यक्षिके उपलब्ध करून देण्यात आली आहेत. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर सहभागी महिलांना स्वयंपूर्णपणे व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक मदत व प्रोत्साहन देखील दिले जाईल. शिबिराचे ठिकाण श्री हनुमान कडू बंगल्याच्या खालील हॉल, रखुमाई नगर, आशिळे गाव. या उपक्रमामुळे आशिळे परिसरातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या आत्मनिर्भरतेसाठी आमदार सुलभाताई गायकवाड यांचे हे पाऊल समाजासाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरत आहे.
सन्माननीय सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांनी आगमन झालेले आहे. थोड्याच वेळात ते स्टेजवर येतील. सगळ्यांनी टाळ्याने गडगडाट त्यांचं स्वागत करावं. सुलभाताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जोरात जोरात. सुलभाताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजून एकदा आवाज हा. सुलभाताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. हा हा आहे कॅम्प शिबिर सिलाई मशीनाचा महिलांसाठी त्यांनी उपलब्ध केलेला आहे. आणि हा कॅम्प नाशिकची एक संस्था आहे, त्यांच्या माध्यमातून आमदार सुलभाताईंनी हा कॅम्प लावलेला आहे. आणि या कॅम्पमध्ये सर्व करायचं, कारण ते नाव आपल्या हृदयातलं आहे, आपल्या जीवनातलं आहे, म्हणजे ते म्हणजे सन्माननीय आमदार गणपत. धन्यवाद. माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचा. आज सर्वप्रथम तर तुम्ही वहिनीच्या संकट काळात खंबीरपणे उभे होऊन वहिनीला साथ देऊन तुम्ही काम करत होते, त्यासाठी पहिले तर तुमचे सर्वांचे प्रथम आभार. वहिनीकडे जी साथ दिली, जो इतिहास घडवला.
ठीक आहे, हळदी कुंकू टाका आणि फुलं टाका बस झालं.
थोडा बेटा पाठी.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, नसू द्या, माचीस नसू द्या, काय प्रॉब्लेम नाही.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया!
चला मागे चला.
फोटो मारतोय मी, फोटो.
हा, फोटो मार. ए माया. हा, येतात ना ते फोटो.
मग त्यांची बाईट वगैरे घेऊ ना आपण नंतर शेवटला.
या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती झालेली आहे. युवाचे अध्यक्ष
हा, थोडा असं.
या इथून या. हा, एक मिनिट, मी जातो ना मागे आता. हा, निघेल तर मी मागे.
हा, इकडे बघा आता.
एक मिनिट सोनू, हे फुल व्हिडिओ मार एक जरा, 20 सेकंडचा मार.
ए माळी भाई, हात खाली घे. एक मिनिट.
आणि
फोटो मार.
आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते घेऊन प्रवेश केले.
कोणी हलू नका, थांबा एक मिनिट, मी बाकी. एक मिनिट, एक मिनिट.
मोठे कार्यकर्त्यांची संख्या घेऊन प्रवेश केले, त्यांचं नाव घेतो, त्यांचा स्वागत टाळ्याने करावं. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार करायचं, कारण ते नाव आपल्या हृदयातलं आहे, आपल्या जीवनातलं आहे, म्हणजे ते म्हणजे सन्माननीय आमदार गणपती. धन्यवाद. माझ्या सगळ्यांना विनंती आहे, हर एक गोष्टीमध्ये, कुठल्याही गोष्टीमध्ये कमी पडलेले नाही, फार मेहनत घेतलेली आहे. स्वीट्स पासून सगळ्या गोष्टीपासून वहिनीला कुठलाही त्रास न देता या व्यक्तीने या कॅम्पसाठी आणि त्यांनी असेच सामाजिक कार्य करत राहावं. वहिनीचा आपल्या लाडक्या आमदार सुलभाताईंचा सत्कार करावा. सुलभाताई आगे बढ़ो, सुलभाताई आगे बढ़ो, आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा. ते म्हणजे आपले मान्य श्री आमदार सुलभाताईंना विनंती करतो की त्यांना शाल पुटीचा सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचा टाळ्या वाजवून सत्कार करावा.
आणि थोड्याच दिवसात मैदानात सुद्धा निवडणुकीसाठी ते उतरणार आहेत. आपण त्यांना सर्वांना इकडनंच शुभेच्छा देऊया की ते विजय व्हावं. आमचे लालू भोईर यांचा सत्कार टाळ्याने गडगडाटाने करावा. आज त्यांचा वाढदिवस आहे. सुलभाताईतर्फे त्यांना उदंड अभिनंदन, स्वागत करावं व तसेच टाळ्याच्या गडगडाने स्वागत करावं.
फोटो काढता येणार नाही ना तुम्हाला.
टाळ्याच्या गडगडाने स्वागत करावं. टाळ्याच्या गडगडाने स्वागत करावं.
महिन्याचा खर्च किंवा.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.